नमस्कार मित्रांनो मी उदय लढ पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या निकासागर बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्त बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर आमच्याकडे पाऊस पडत असताना कशा पद्धतीने करावी पिकांवरती कीटक नाशकांची कारण हा पाऊस मागच्या खूप दिवसापासून पडत आहे आणि आणखीन काही दिवस हा पाऊस जर या ठिकाणी कंटिन्युअस पडत राहिला तर आमचं जे पीक आहे ते मग सोयाबीनचा द्या मुगाचा द्या उडदाचा सुद्या नाही तर कापसाचं याच्यावरती जर एक दोन दिवसामध्ये आम्ही कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकलो नाही तर आमचं पीक या ठिकाणी जे आहे ते अडचणीत येऊ शकते या किडी आमच्या पिकाला सर्वत त्या ठिकाणी नष्ट करू शकतात मग अशा परिस्थितीमध्ये कि पाऊस हा थांबण्याचा पत्ता नाही पाऊस अजिबात थांबत नाही पण मध्यंतरी दोन तीन तासाची उघडीप मिळत आहे मग या परिस्थितीमध्ये असा कोणता उपाय आहे का ज्या उपायाचा वापर केल्याने दोन तीन तासाची उघडीप मिळाली तर त्या उघडीपी मध्ये आपण जर कीटकनाशकाची फवारणी केली आणि त्यानंतर पाऊस पडला तरी देखील आपली कीटकनाशकाची फवारणी साधू शकते तर मित्रांनो यासाठी घेऊन आलो आहे हा व्हिडिओ की ज्या व्हिडिओमध्ये एक असा भन्नाट उपाय सांगणार आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर जर दोन तास जरी पाऊस थांबला आणि फवारणी केल्यानंतर पंधरा वीस मिनिटानं पाऊस पडला तरी आपलं कीटकनाशक म्हणजे आपल्या आप फवारणीचं औषध अजिबात धुऊन जाणार नाही मग असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी आपण फवारणी केल्यानंतर जरी पाऊस पडला तरी अडचण येणार नाही मग या उपायाला जाणून असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त काळ बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघ मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे पाऊस हा कंटिन्युअस पडत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पडत्या पावसात दोन तीन तासाचा गॅप मिळाला तर कीटकनाशकाची फवारणी घेणं बंधनकारक आहे तर मग अशा परिस्थितीमध्ये दोन तीन तासाची उघडी मिळाली तर कीटकनाशकाची फवारणी होऊ शकते का तर मित्रांनो आपण फवारणी घेतली आणि पंधरा वीस मिनिटांनंतर जरी पाऊस पडला तरी देखील आपली पवारनी सक्सेसफुल होणार कशी ते आता समजावून सांगतो तर बघा मित्रांनो फक्त तुम्हाला एक काम करायचे बाजारात जायचंय मार्केट मध्ये मित्रांनो मार्केटमध्ये गेल्यानंतर कृषी केंद्र चालकाला एकच सवाल करा की आपल्याकडे ब्रँडेड कंपनीचं असं स्टिकर आहे का की जे वापरल्यानंतर पंधरा वीस मिनिटानं धो धो पाऊस कोसळा तरी अडचण नाही मित्रांनो तुम्हाला सांगतो असे स्टिकर बाजारामध्ये उपलब्ध झाले आहेत की ज्या स्टिकरचा वापर जर आपण कीटकनाशकाच्या फवार नी मदे केला तर घेतली आणि आपण पवारणी घेतल्यानंतर वीस पंचवीस मिनिटानं पाऊस जरी धोधो कोसळला को कोसळला तरी देखील तुम्हाला सांगतो आपलं औषध अजिबात धून जाणार नाही कारण अशा क्वालिटीचे स्टिकर आले आहेत की जे, जे स्पेसिफिक पावसाळ्यासाठी येतं जे स्पेसिफिक मुसळधार पावसासाठी येतं तर असं स्टिकर आणा प्रमाण जेवढं दिले तेवढंच घ्या मग बघा आपण केलेल्या आप फवारणीचं एक टक्का सुद्धा औषध धुऊन जाणार नाही सगळं औषध पहिले चिकटेल आणि त्यानंतर पडू द्या ना वीस पंचवीस मिनिटांना पाऊस तुम्हाला काही अडचण पडणार नाही आणि दुसरी गोष्ट की आपण काय विचार करतो कुठे स्टिकरचा शे खर्च करत बसू कुठं डोक्याला ताण करू मी काय करतो मी त्या ठिकाणी कीटकनाशक घेतो दोन तासाची उघाड मिळाली फवारून टाकतो आणि मग त्या ठिकाणी जीवाला धाकधूक होते आभाळ आलेला असते थेंब सुरू झाले की जीवाचा असणारा हृदयाचा ठोका चुकायला सुरू होते कशाला स्वतःची बीपी वाढवून घ्यायले कशाला अडचणीत आणायले कारण आधीच तुमच्या मागे ताण खूप आहे म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या बाजारामध्ये दीड दोनशे रुपयाला मिळणार ब्रँडेड क्वालिटीचं स्टिकर आना कीटकनाशक बुरशीनाशक टॉनिक कशा सोबत पण जमते त्याच्यामध्ये मिसळा आणि फवारणी घ्या मित्रांनो निश्चिंतपणे आपण फवारणी घेऊन या किडींचा नायनाट करा तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती आपणास कशी बरं वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आवडला असणार व्हिडिओ लाईक करा सामान्य कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर बेल ला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार